कुर्ला बेस्ट बस अपघातानंतर प्रवाशांच्या सुरक्षेवरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. त्यातही आता बेस्टच्या स्वमालकीच्या बसेसमध्ये पुरेशी सीसीटीव्ही यंत्रणाच नसल्याचं समोर आले. बेस्टच्या कंत्राटी बसेसची संख्या जास्त असल्यामुळे कुणाचा वचक राहत नाही. त्यामुळे बेस्टनं स्वमालकीच्या बसेसची संख्या वाढवायला हवी अशी मागणी वारंवार केली जाते. पण बेस्टच्या स्वमालकीच्या नऊशे एकोणनव्वद बसपैकी केवळ सदुसष्ट बसमध्ये सीसीटीव्ही आहेत. विशेष म्हणजे यातील पंचवीस बसमधील सीसीटीव्ही बंद असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. केवळ बेचाळीस बसमधील सीसीटीव्ही सुरू आहेत. बरं, बेस्टच्या स्वतःच्या मालकीच्या बसमध्ये सीसीटीव्ही नसल्यानं ते बसवण्यासाठी किती खर्च अपेक्षित आहे याचीही माहिती त्यांच्याकडे नाही. बेस्टच्या स्वतःच्या आणि भाडेतत्वावरील बसनं दररोज एकतीस लाख पन्नास हजार प्रवासी प्रवास करतात. बेस्टच्या ताफ्यात ई बसेसचा समावेश केल्यानंतर प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य देत बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय झाला. सद्यस्थितीत बेस्टच्या स्वतःच्या व भाडेतत्वावरील दोन हजार आठशे एकोणनव्वद बस प्रवासी सेवेत आहेत. मात्र अनेक बसमधील सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत. बेस्ट उपक्रमानं यावर स्पष्टीकरण काय दिलंय तर तांत्रिक बिघाडामुळे सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत. वास्तविक बेस्टच्या बसगाड्यांमधील सर्व कॅमेरे कार्यरत असायला हवे. शिवाय बस चालकाच्या केबिनमध्ये सुद्धा एक वेगळा सीसीटीव्ही कॅमेरा बसवणं अतिशय आवश्यक असल्याचीही मागणी जोर धरते. बसमधील चोरीच्या घटना, अपघात, गुन्हेगारी यासाठी सीसीटीव्ही तपासामध्ये महत्त्वाची भूमिका निभावतात याची कल्पना तर आपल्याला आहेच. त्यात जर मुंबईसारख्या आर्थिक राजधानीच्या शहरातील सार्वजनिक वाहतुकीत सीसीटीव्ही सारख्या अत्यंत महत्त्वाच्या सुविधाच नसतील तर दुर्दैव म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.